आज आपण बघणार आहात अनुमान प्रमाण. अनुमान प्रमाण काय आहे? तर चरकाचार्याने काय केलेले आहे, एकूण चार प्रमाण सांगितलेले आहे. कोणकोणते? प्रत्यक्ष प्रमाण, आप्तोपदेश प्रमाण, युक्ती प्रमाण आणि अनुमान प्रमाण. मग त्यातलंच अनुमान प्रमाण आहे. अनुमान प्रमाण म्हणजे काय की अनुमानाद्वारे एखाद्या गोष्टीचे ज्ञान मिळवणे किंवा एखाद्या गोष्टीबाबत आपल्याला नॉलेज मिळवणे, ते कशाद्वारे? तरी अनुमानाद्वारे, एखाद्या अंदाजाद्वारे, त्याला आपण अनुमान प्रमाण म्हणतो. मग अनुमान प्रमाण युनिव्हर्सिटीच्या दृष्टिकोनातून बघितलं तर खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, कारण प्रत्यक्ष आणि अनुमान ह्या दोन प्रमाणावर 42 मार्काचा पेपर येतो युनिव्हर्सिटीला, पेपर सेकंड पदार्थाचा. तर आज आपण बघणार आहोत त्यातले अनुमान प्रमाण. मग अनुमान प्रमाणामध्ये काय काय टॉपिक आहेत? पहिले येते त्याची निरुक्ती, लक्षण, परिभाषा, पुन्हा येते त्याचं स्वरूप, ज्यामध्ये आपण 20 संज्ञा बघणार आहात अनुमान प्रमाणासाठी सिद्ध करण्यासाठी ज्यांची आपल्याला आवश्यकता असते. पुन्हा येते अनुमानाचे प्रकार, पुन्हा येते व्याप्ती, लिंग परामर्श, पुन्हा आणि सगळ्यात शेवटी सदहेतू आणि हेतुआभास आणि मग आयुर्वेदिक महत्त्व. त्यातले आज आपण काय बघणार आहात तर व्याप्ती बघणार आहात आणि एक जनरल इंट्रोडक्शन घेऊ आपण अनुमान प्रमाण. म्हणजे आपल्याला नेमकं ज्या गोष्टीची गरज आहे, म्हणजे सब पॉईंट आहेत, हे पॉईंट आपल्याला माहीत असले तर काय होईल, आपल्याला पुढच्या जी गोष्टी आहेत, व्याप्ती झाली, पुन्हा अनुमान प्रमाणाचे प्रकार झाले किंवा मग सदहेतू आणि हेतुआभाचे सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे, हे समजण्यास सोपं जाईल त्या हिशोबाने. तर सगळ्यात आधी साध्य आहे अनुमान प्रमाण. अनुमान प्रमाण सगळ्यात इम्पॉर्टंट दोन गोष्टी, हेतू आणि साध्य. पूर्ण चॅप्टरमध्ये ह्याच दोन गोष्टी आहेत, एक हेतू आणि साध्य. आता आपलं एक्झाम्पल घेऊ जर जर्नल सुरुवातीलाचे, की आपल्याला एक गोष्ट सिद्ध करायची की पर्वतावर अग्नी आहे, पण आपल्याला अग्नी दिसत नाही आहे सध्या, फक्त आपल्याला धूर दिसतो आहे. मग त्या धुरावरून आपण अंदाज लावतो आहे की अग्नी आहे. मग ज्याच्याद्वारे अंदाज लावला जातो किंवा ज्या कारणाद्वारे एखादी गोष्ट आपण सिद्ध करत आहोत ते कारण, ते कॉज म्हणजे काय तर आपला हेतू, नाही का? ज्या साधनाने साध्य सिद्ध करायचे असते ते साधन म्हणजे हेतू होय. उदाहरणार्थ धूर पाहून पर्वतावरील अग्नीचे अनुमान करावे लागते आणि जे सिद्ध करायचे आहे ते काय तर साध्य. पुढे घेऊन त्यांनी अनुमानाने जे सिद्ध करायचे असते ते साध्य होय. उदाहरणार्थ पर्वतावरून धूर दिसतो पण अग्नी दिसत नाही आहे. अग्नी दिसते की आपल्याला दिसत नाही आहे, पण अशा वेळेस धुरावरून पश्चात अग्नीचे म्हणजे साध्याचे आपण काय करतो आहे ते अनुमान लावतो आहे. अगोदर धूर दिसला, मग त्या धुरावरून आपण अंदाज मानला, अनुमान मानला की तिथे अग्नीसुद्धा असेल, अशा प्रकारे. तर साध्य म्हणजे काय? जे सिद्ध करायचे आहे. हेतू म्हणजे काय? ज्याच्याद्वारे सिद्ध करायचे आहे ते कारण किंवा ते कॉज म्हणजे आपला हेतू होय. सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे पक्ष. आता अग्नी आहे हे सिद्ध करायचे, पण ते कुठे सिद्ध करायचे आपल्याला? कुठं आहे अग्नी आहे पण कुठे आहे? पर्वतावर आहे. मग जिथे अग्नी आहे किंवा जिथे हेतू आहे आपला धूर आहे, धूर कुठे आहे? पर्वतावर आहे. मग ज्या ठिकाणी हेतू किंवा आपल्या साध्य आहे ते संदिग्ध स्वरूपात असतात. आता इथं म्हणजे संदिग्ध साध्यवान पक्ष यथा धूमवत्वे हेतू पर्वत.
ज्यावर साध्य संदिग्ध अवस्थेत असतो. उदाहरणार्थ पर्वतावर धूर दिसत असताना अग्नीचे अनुमान करावायचे असेल तेव्हा तो पर्वत म्हणजे पक्ष होय. म्हणजे आपल्याला एका पर्वत आहे, पर्वतावर सध्या धूर दिसतोय म्हणजे काय दिसतोय? हेतू दिसतोय. त्या हेतूच्या म्हणजे धुराच्या साह्याने आपण काय सिद्ध करत आहोत तर पर्वतावर अग्नी आहे हे आपल्याला सिद्ध करायचे आहे. कुठे सिद्ध करायचे? तर पर्वतावर. मग ज्याच्यावर सिद्ध करायचे आहे ते काय झालं? आपलं पक्ष झालं. आता आपण इथे क्लिनिकल एक्झाम्पल घेऊ. समजा एक पेशंट आला आहे आपल्याकडे, समजा XYZ patient आहे आणि त्या पेशंटला आपल्याला टायफॉईड झालेला आहे. ओके, मग त्यांना असं आता तुम्ही त्याच्यासोबत गेलेला, तुम्ही मित्र आहात त्या पेशंटचे, मग तुम्ही त्याच्यासोबत गेलो त्याला दवाखान्यात घेऊन. ओके, मग त्यांना डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर असं असं होऊ लागले, हे दुखायले, ते दुखायले, पोट दुखते, ताप आल्याने होती, कधी जास्त होती, कधी कमी होती, तर मग डोकं पण दुखतं कधी कधी. मग डॉक्टरला सांगितलं, मग डॉक्टरनं बघितलं हे हे लक्षण आहे, तर मग त्या लक्षणावरून त्यांना काय म्हटलं? टायफॉईड आहे. मग टायफॉईड कुणाला आहे? XYZ पेशंटला. हे कशावरून कळालं? लक्षणावरून कळालं टायफॉईडच्या. काय कळालं? टायफॉईड आहे. साध्य काय झालं? टायफॉईड. हेतू काय झाला? लक्षण. कशाचे? टायफॉईडचे लक्षण. आणि पक्ष कोण झाला? तो व्यक्ती किंवा तो पेशंट आपला पक्ष झाला. अशा प्रकारे. ओके, आता सपक्ष. सपक्ष म्हणजे काय? तर निश्चित साध्यवान सपक्ष यथा तत्र एव महानस. ज्यावर साध्य निश्चितपणे असते तो सपक्ष होय. उदाहरणार्थ महानस म्हणजे स्वयंपाकघर. स्वयंपाकघरात निश्चितच अग्नी असते म्हणून ते सपक्ष होय. तर सपक्ष म्हणजे काय? आपण पक्षावर पर्वतावर बघतोय की अग्नी आहे, किंवा आपण बघतोय की सांगतोय की ह्या पेशंटला टायफॉईड झालेला आहे. ओके, आता पहिलं एक्झाम्पल घेऊ अग्नीचं. तुम्ही पर्वतावर अग्नी दिसायली का? नाही. तुम्हाला काय दिसतोय? धूर दिसतोय. मग त्या धुराच्या साह्याने तुम्ही काय करताय? अनुमान लावताय की तिथे अग्नी आहे. पण तुम्हाला कसं काय माहिती तिथे धूर असल्यावर अग्नी असेल म्हणून? कारण तुम्ही प्रत्यक्षामध्ये त्याचा अनुभव घेतलेला आहे. प्रत्यक्षामध्ये अगोदर तुम्ही पाहिलेलं आहे कुठेतरी की तिथे धूर होता आणि धुरासोबत अग्नी होते. कुठे पाहिला होता? स्वयंपाकघरामध्ये पाहिला होता. स्वयंपाकघरामध्ये आपलं पाहतो, असं गेला असेल एका दिवशी, भूक लागली असेल लवकर जेवायला, स्वयंपाक झाला नसेल आपल्या घरी, मग आईला गेला असेल कधी नाही ते असं स्वयंपाकघरामध्ये पार दिवस उजडल्यानंतर कितीतरी दिवसांनी मग तिथं बसला असेल स्वयंपाकघरामध्ये बसून, तर तिथं बघितलं असेल स्वयंपाक चालला नसेल अजून, मग बसला तुम्ही जाऊन तिथं हे, मग तिथं तुम्हाला काय दिसलं? धूर पण दिसला आणि अग्नी दिसली. धूर निघाला होता आणि धुरासोबत काय होती? अग्नी होती. मग तेव्हा तुम्हाला कळालं की तिथं धूर असतं तिथं अग्नी असते. ओके, मग त्याच्यावरून तुम्ही अंदाजा लावला की इथं धूर आहे म्हणजे अग्नी असणारच.
ओके, आता हे हे बघा, तर ह्या फोटोमध्ये आपल्याला दिसते खाली अग्नी आहे, म्हणजे जाळ लागलेला आहे आणि त्याच्यासोबत धुरी दिसत आहे आपल्याला हे अशा प्रकारे. आता पुढचा पॉईंट आहे आपला विपक्ष. विपक्ष म्हणजे काय? निश्चित साध्य अभाववान विपक्ष यथा तत्र महारुद्र. म्हणजे काय म्हणले, ज्यात साध्याचा अभाव निश्चित रूपात असतो, म्हणजे तिथं अग्नी नाही आहे किंवा त्या पेशंटला टायफॉईडच नाही आहे. ओके, त्याला विपक्ष म्हणतात. म्हणजे ज्याला टायफॉईड नाही आहे त्याच्यावर टायफॉईडचे लक्षणे दिसणारच नाही आहेत, किंवा जिथे अग्नी नाही आहे तिथे धुरही नसणार आहे. जर साध्यच नसेल तर हेतू कसा असेल तिथं? अशा म्हणजे जो संबंध आहे हेतूचा आणि साध्याचा तो नकारात्मक संबंध स्पष्ट होतो तिथे, त्याला विपक्ष म्हणतो. आणि जिथे सकारात्मक संबंध स्पष्ट होतो त्याला सपक्ष आहे ना. हेतू आणि साध्य दोन्ही आहेत, जिथे दोन्ही आहेत म्हणजे दोघांचा तिथे सत्ता आहे, म्हणजे कसा संबंध प्रस्थापित होईल आहे? सकारात्मक संबंध प्रस्थापित होतो. आणि जिथे दोन्ही नाही आहेत म्हणजे काय होते, त्यांचा संबंधच नाही, म्हणजे नकारात्मक दृष्टिकोन आहे एक प्रकारचा. उदाहरणार्थ सरोवर किंवा जलाशय. जलाशयामध्ये बघतो ना धूर आहे ना अग्नी आहे. पेशंटला समजा तुम्ही पेशंटसोबत गेलाय, तुम्हाला टायफॉईडचे लक्षणं नाही, त्यांना टायफॉईड आहे, तुम्हाला काहीच नाही आहे. तर तुम्हाला टायफॉईडच नाही आहे तर तुमच्या टायफॉईडचे लक्षणं सुद्धा दिसणारच नाही असं. आता बघायचं आपल्याला व्याप्ती विमर्श, महत्त्वाचा पॉईंट काय तर व्याप्ती. चला काय म्हणले, हेतू साध्ययो अविनाभाव संबंध व्याप्ती. हेतू आणि साध्याचा अविनाभाव म्हणजे कधी न तुटणार आहे. आपण म्हणतो ना जन्म जन्म का बंधन, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, तशा प्रकारे एक प्रकारे म्हणजे कधीच न तुटणारा. जर हेतू आहे तर साध्यही आहे. पण काय म्हणले, हेतू असल्यावर साध्य असणार, साध्य असल्यावर हेतू असला असं म्हणले का नाही? काय म्हणले, हेतू साध्ययो अविनाभाव संबंध व्याप्ती. हेतू आणि साध्याचा असा न तुटणारा सदैव टिकून राहणारा जो संबंध आहे, जो बॉन्ड आहे, त्याला आम्ही व्याप्ती म्हणलेली आहे. आता आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवूया आता बरं का. आपल्याला अनुमान काढायचे किंवा असंच अनुमान काढायला आपण बरं का, पण अनुमान कसं काढायचं, ते अनुमान आपल्याला कसं होतं ते एकदा बघून घेऊ. काय म्हणले, आता तुम्ही चलायला बघा रस्त्यावर, चलता चलता तुम्हाला बघितलं पर्वत दिसला, पर्वतावर तुम्हाला काय दिसलं, धूर दिसलं. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय दिसलं, धूर दिसला. म्हणजे काय दिसला, हेतू दिसला. कुठे दिसला, पर्वतावर दिसला. म्हणजेच कशावर, पक्षावर दिसला. मग पहिल्यांदा तुम्हाला काय दिसलं, हेतू आणि पक्ष दिसलं. मग हे म्हणजे कोणता संबंध लक्षात आला, हेतू आणि पक्षाचा संबंध, त्याला आपण पक्षधर्मता म्हणतो. ओके, तुम्हाला धूर दिसला म्हणजे हेतू दिसला. तेव्हा तुम्हाला लक्षात आलं काल रात्रीच भूक लागल ती मरणाची, स्वयंपाकघरात जाऊन बसलो घंटाभर, आधी स्वयंपाक सुद्धा झाला नव्हता, आई नुकतीच चूल पेटवालती.
तिथं भग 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 धूर व्हायला लागला आणि नंतर जाळ लागला. मग धूर आणि जाळ म्हणजे तुझं स्वयंपाकघरात तुम्ही बघितलं की धूर आणि जाळ होता, तिथं धूर लागल्यावर पुन्हा धूर होता आणि धुरानंतर पुन्हा जाळ पण लागला, म्हणजे अग्नीही दिसली तुम्हाला ही. मग लगेच तुम्ही अनुमान तुमच्या डोक्यामध्ये ते संबंध आला सपक्षाचा. मग त्याच्यावरून तुम्हाला काय लक्षात आलं? हेतू आणि साध्याचा संबंध लक्षात आला, जे तुम्ही काल अर्थ बघितला होता. मग त्याच्यावरून तुम्ही काय करणार? पुढे अनुमान लावणार. काय लावणार? की तिथे अग्नी आहे. कुठे असणार? पर्वतावर अग्नी आहे. म्हणजे पक्षावर आणि साध्याचा संबंध तुम्ही पुढे सिद्ध करणार, म्हणजे अनुमिती असणार जी की. तेच म्हणले, काय म्हणले? यत्र यत्र धूम तत्र तत्र अग्नी रीती साहचर्य नियमो व्याप्ती. जेथे जेथे धूर तेथे तेथे अग्नी असतो, असा साहचर्य नियम म्हणजे व्याप्ती होय. आता आपण ते टायफॉईडचं एक्झाम्पल घेऊ. ओके, तुम्ही गेला तुमच्या मित्रासोबत, त्याला घेऊन दवाखान्यामध्ये हे डॉक्टरनं गेलं. डॉक्टर पहिल्यांदा काय केलं? त्याला विचारलं काय झालं आहे, काय चाललं आहे, काय झालं, काय दुखतं आहे. त्याने सांगितलं असं असं डोकं दुखतं आहे, पोट दुखतं आहे, ताप आली, संध्या कमी होती, कधी जास्त होती. मग हे त्यांना काय झाले? लक्षणं सांगितले. मग डॉक्टरला काय दिले? तसंच लक्षण दिसले. कुणावर दिसले? तुमच्या मित्रावर दिसले, म्हणजे मित्राच्या अंगावर. म्हणजे मित्र काय तुमचा पेशंट, म्हणजेच काय तर पक्ष आहे. आणि लक्षणं काय तर हेतू. म्हणजे पहिला संबंध कोणता आला? हेतू आणि पक्ष संबंध. म्हणजे कोणत्या लक्षात आला? पक्षधर्मता. त्यावरून त्यांना काय लक्षात केलं? त्याच्याकडे कोणता तरी अगोदर एक पेशंट आलेला असेल ज्याला असंच लक्षणं असतील आणि त्याला टायफॉईड असता आजार होता. मग त्याला तो संबंध आठवला. किंवा तुम्हाला किंवा फ्युचरमध्ये असं वाटतं की तुम्हाला पण असं तुम्हाला काहीतरी दुखायला लागलं, तुम्ही आजारी पडला, तुम्हालाही थोड्या तसेच लक्षणे दिसत आहेत, पोट दुखते, ताप येते, डोकं दुखते. तुम्हालाही मग आठवलं, मित्रासोबत गेलतो, डॉक्टरने म्हणाल तर टायफॉईड आहे, म्हणजे मला काय असणार? टायफॉईड असणार. म्हणजे कशाचा संबंध सिद्ध झाला? टायफॉईड म्हणजे काय आपलं साध्य आहे, जे सिद्ध करायचं होतं आपल्याला की टायफॉईड झालं आहे तर लक्षणावरून. मग तुम्हाला आठवलं, म्हणजे तुमच्या डोक्यात कोणती गोष्ट आली? व्याप्ती आली. हेतू आणि साध्याचा जो संबंध आहे त्याला व्याप्ती म्हणतात. हे बघा पर्वता किती जाळ लागलाय, एखादं पिकाला गेलं चुकून काही नाही, आता राखवूनच येते तिथं, असा बघ पडलं की राखच जात जाऊ नका जरा. पुढे म्हणजे व्याप्ती. ये व्याप्य से व्याप्य, जो व्याप्त असतो तोच व्याप्य आहे. उदाहरणार्थ धूम, पर्वतावरील धूम व्याप्त आहे. टायफॉईडचे जे लक्षण आहेत ते आपले व्याप्य आहे. व्याप्य म्हणजेच काय तर हेतू, हेतूच नाही. पर्वतावरील धूम व्याप्य आहे म्हणजे मग धूम म्हणजे काय? धूर. धूर काय आपला हेतू. दुसरंच एक नावच दिले त्याला, हे हेतूला दुसरं नाव दिलं. उगं काय ना काय ते काडे करत बसतात. पुढे म्हणजे व्यापक. य व्यापनोती स व्यापक. धुरामुळे जे व्यापले जाते, अग्नी धुराने व्याप्य आहे, व्याप्त असते, म्हणून अग्नी व्यापक आहे. धुरामुळे जे व्यापले जाते लक्षणामुळं टायफॉईड दिसतो आपल्याला, म्हणजे टायफॉईडचा अंदाज येतो. जसा अंदाज येतो किंवा जे व्यापले जाते त्याला आपण काय म्हणतो? व्यापक म्हणतो. म्हणजेच काय? साध्य. ते व्याप्य म्हणजे हेतू, व्यापक म्हणजे साध्य. आणि व्याप्य व्यापक संबंध म्हणजेच काय म्हणलं आपलं? व्याप्ती होईल. हेतू आणि साध्याच्या संबंधाला काय म्हणतो? व्याप्ती म्हणतो. मग हेतू काय? व्याप्य. साध्य काय? व्यापक. मग व्याप्य आणि व्यापक यांचा संबंध पण काय झाला? व्याप्तीच झाला. आता काय म्हणले? व्याप्ती विमर्श स्पष्ट करताना प्रथम हेतू व्याप्य यांचा उल्लेख करावा आणि नंतर व्यापका म्हणजे साध्याचा उच्चार करावा. काय म्हणले? अगोदर काय लक्षात येते आपल्याला? हेतू दिसतो, टायफॉईडचे लक्षण दिसेल ना, का त्याला अगोदर असं दिसलं की ह्याला टायफॉईड झाला म्हणून ह्याच्यामध्ये ही लक्षणं असलं असं म्हणाल का डॉक्टर? किंवा तुम्हाला असं कळलं वाटेल का? नाही ना. आधी लक्षणं सांगणार, आधी तुम्ही सिम्पटम्स सांगणार, त्या सिम्पटम्सवरून कळणार की तुम्हाला कोणता आजार झालेला आहे. तसंच आहे, अगोदर तुम्ही धूर बघणार, त्या धुरावरून तुम्ही अंदाज मानणार की अग्नी आहे का नाही, म्हणजे आहेच नक्कीच, धूर आहे तर अग्नी आहेच, कारण संबंध आहे, कधी न तुटणारा संबंध आहे असा. मग पहिल्यांदा कोणाचा कोण काय पाहायचं आपल्याला? हेतू पाहायचा आहे, म्हणजे धूर पाहायचं, म्हणजे जे काय लक्षण आहे, कॉज आहे त्या साध्याचं, ते कॉज पाहायचं आहे आपल्याला. तर पुढे म्हणजे व्याप्तीचे प्रकार. आता त्यांनी दोन प्रकार सांगितलेले व्याप्तीचे. पहिला आहे अन्वय व्याप्ती आणि दुसरा आहे व्यतिरेक व्याप्ती. तर काय म्हणले बघू आपण. तर पहिलं आहे अन्वय व्याप्ती. काय म्हणले? अन्वये निरूपिता व्याप्ती अन्वय व्याप्ती तर्कसंग्रहाने म्हणले. पुन्हा तर्कदीपिकामध्ये काय लिहिले तर हेतू साध्य व्याप्ती अन्वय व्याप्ती. काहीच नाही बघा, आपण सपक्ष बघितले. ओके. हेतू आणि साध्य यांचा सकारात्मक संबंध म्हणजे अन्वय व्याप्ती होय, म्हणजेच जेथे हेतू आणि साध्य असतो. आता बघा, आपल्याला सिद्ध करायचे आहे व्याप्तीचा संबंध, बरं का. तुम्हाला व्याप्तीचा संबंध सिद्ध करायचा आहे की कशाचा संबंध सिद्ध करायचा आहे, म्हणजे हेतू आणि साध्याचा संबंध सिद्ध करायचा आहे. ओके. आणि मग कसं सिद्ध करणार तुम्ही सांगणार. मग तुम्हाला विचारलं, सांगा हेतू आणि पर्वतावर अग्नी आहे हे आम्हाला सिद्ध, आणि म्हणजे अग्नी म्हणजे सॉरी पर्वतावर धूर आहे म्हणजे तिथं अग्नी आहे, किंवा पर्वतावर अग्नी आहे कशावरून? धुरावरून, हे आम्हाला सिद्ध करून दाखवा. हां, हा संबंध आम्हाला सिद्ध करा, आम्हाला अमान्य आहे असं कोणी म्हणलं, मग तुम्ही त्याला काय म्हणणार? काय म्हणता, काल मला विचारा, मला विचारा, हो काल रात्री स्वयंपाकघरात जाऊन बसलो तर लय भूक लागेल ती मला. ही स्वयंपाकघरात जाऊन बसलेलो, तिथं दिसलो चुलीमध्ये आई चूल पेटवायला, ते लगेच का आला मरणाचा धूर उडालता, त्या धुरासोबत लगेच जाळ लागला, धूर पण होता आणि जाळ पण होता, नुसतं धूर पण होतं अग्नी पण होती, म्हणजे काय हेतूही होता आणि साध्यही होता. म्हणजे असे ठिकाण ज्या ठिकाणी हेतू आणि साध्य दोन्ही उपस्थित आहेत, म्हणजे हेतू आणि साध्याचा संबंध जो आहे तो सकारात्मक पद्धतीने स्पष्ट होतो आहे. मग ज्या ठिकाणी हेतू आणि साध्य हे सकारात्मक पद्धतीने स्पष्ट होत आहेत, म्हणजे त्यांचा जो संबंध आहे तो सकारात्मक पद्धतीने काय होते, सिद्ध होतो आहे. मग त्याला मग अशी जी व्याप्ती आहे त्या व्याप्तीला काय म्हणतो आपण? अन्वय व्याप्ती म्हणतो. उदाहरण काय दिले, जेथे धूम आहे तिथे अग्नी असते, जसं की स्वयंपाकघर.
किंवा टायफॉईडमध्ये म्हणू शकतो आपल्याला, त्या व्यक्तीला टायफॉईडचे लक्षण आहेत म्हणून त्याला टायफॉईड आहे. त्याच्यात लक्षणच नसेल तर टायफॉईड कुठून असेल? हे पुढे बघायचं आता ते आपल्याला. दुसरं आहे व्यतिरेक व्याप्ती. काय म्हणले? व्यतिरेकेने या व्याप्ती निरूप्यते सा व्यतिरेक्त व्याप्ती. आता आपण काय बघितलं वरील? सपक्षाचा बघितलं. आता इथं काय असणार? विपक्ष असणार. काय म्हणले? साध्याचा हेतू आणि साध्य यांचा नकारात्मक संबंध म्हणजेच व्यतिरेक व्याप्ती होय. अन्वय व्याप्तीमध्ये काय होतं? सकारात्मक संबंध, म्हणजे असे ठिकाण जिथे हेतूही आहे आणि साध्यही आहे, धूर पण आहे आणि अग्नी पण आहे, टायफॉईडचे सिमटम्स पण आहेत आणि टायफॉईड पण झालं आहे. आता ह्याच्यामध्ये काय म्हणतात? असे ठिकाण तिथं ना अग्नी आहे ना धूर आहे, ना साध्य आहे ना हेतू आहे, ना टायफॉईड आहे ना त्याचं लक्षण आहे, काहीच नाही. जिथे दोन्ही नाहीत असे ठिकाण म्हणजे जिथे व्याप्ती स्पष्ट होत नाही आहे. म्हणजे कसं, हेतू आणि साध्याचा संबंध नकारात्मक संबंध जिथं आहे, नकारात्मक म्हणजे तिची अनुपस्थिती आहे, तिथे आभास आहे, अभाव आहे, हेतू आणि साध्य ह्या दोघांचा अभाव आहे असे ठिकाण आहे. म्हणजेच काय तर हेतू आणि साध्य हे दोन्ही जिथे नाही आहेत असे ठिकाण, म्हणजे दोघांचा अभाव आहे, हेतूचा अभाव आहे आणि साध्याचा देखील अभाव आहे. म्हणजेच जेथे वन्नी नाही तिथे धुरी नाही. समुद्र जलाशय म्हणजे कोणतंही जल झालं, म्हणजे तलाव झालं, आपले विहीर झाली, जे काही आहे तिथे कसं ना धूर आहे ना अग्नी आहे, अग्नी नाही आणि धुरी पण नाही असं. पुढे काय म्हणले? व्याप्तिग्रह. व्याप्तीचे ज्ञान ज्यामुळे होते त्याला व्याप्तिग्रह म्हणतात. व्याप्तीचे ज्ञान कशामुळे होते आपल्याला? हेतू आणि साध्य यांच्या संबंधामुळे आपण व्याप्ती म्हणतो. मग हे ज्ञान हेतूचा साध्याशी संबंध प्रत्यक्ष पाहून प्रमाणाने किंवा आप्तोपदेशाने होतो. आपल्याला कसं कळालं हा संबंध आहे म्हणून? कारण आपण स्वयंपाकघरात बघितलं होतं, काल रात्री बघितले आपण स्वयंपाकघरामध्ये काय बघितले? धूर, मरणाचा धूर लागला होता आणि जाळ लागला लगेच. मग धूर पण होता आणि अग्नी पण होती. आपण प्रत्यक्ष पाहिले, प्रत्यक्ष प्रमाण किंवा आपल्या घरच्यांनी सांगितले. आपण म्हणतो ना शिक्षकामध्ये पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आप्तोपदेश म्हणजे काय? प्राचीन महान ग्रंथ किंवा ज्येष्ठ व्यक्ती, आदरणीय व्यक्ती ज्यांच्याद्वारे आपल्याला ते ज्ञान प्राप्त होते. मग त्यांनी आपल्याला सांगितलं आहे, मग त्यांनी आपल्याला सांगितलेलं असतं किंवा आपण प्रत्यक्ष बघितलेलं असतं, त्याहून आपल्याला व्याप्तीचे ज्ञान होते. मग जे ज्ञान होते ज्याच्यामुळे त्याला आपण व्याप्तिग्रह म्हणतो. पण काय होते कधी कधी अनेक वेळा हेतूचा साध्याचा संबंध पाहून आपण व्याप्ती निश्चय करण्याची घाई करतो व ते चूक होते. लय गडबड असते आपल्या मागं, कुठं जायचं नसतंय, कोणी आपल्याला पुसत नाही, कोणी काळं कुत्रं विचारणार आपल्याला, कोणी विचारणार, पण तरी गडबड, मरणाची गडबड मागं ही, चला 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 चला. बघितलं नाही की टिक मार्क. एक्झाममध्ये सुद्धा क्वेश्चन लिहिले, अर्धा क्वेश्चन वाचतात, मध्ये विचारतच नाही त्यांना, न म्हणले का नाही म्हणले का हो म्हणले, एक बारीक शब्द असतो त्याच्यात हे होऊन जातं, सगळा खेळ गेम होऊन जातो आपला. वाचायचं नाही, पहिले दोन शब्द वाचायचे, शेवटचे दोन शब्द, हां ऑप्शन सी करा टिक, गेला मार्क.
असं लई गडबड असते. मग काय होतं, गडबड करतो आपण, एकदा बघितलं की ओके म्हणतो. म्हणून त्यांनी काय म्हणले, निश्चित खात्री करून घ्यायची, धूर आहे ना, मग अग्नी आहे का नाही तिथं. दररोज स्वयंपाक करायला जायचं, आईला काम करू लागायचं, थोडं मदत करू लागायचं आईला, ही ही देऊ का, ही ती देऊ का, काय सांगायचे सांग जरा, हे करतो ते करतो म्हणायचं. बघायचं रोज धूर आहे का आज, आज अग्नी आहे का, धूर आणि अग्नी आज आहेत का सोबत, काल होती आज आहेत का, उद्या आहेत का, उद्या वापस जाऊन बघायचं आज आहेत का नाही, असं बघायचं सारखं सारखं. म्हणजे एकदा दोनदा तीनदा खात्री करून घ्यायची. एकाला तर आजारी पडले ना, दुसरं कोणी आजारी पडलं त्याच्यासोबत पण जायचं दवाखान्यामध्ये, बघायचं त्याला कोणते लक्षणं येतं, मग हे त्याला जे लक्षणं होते तेच लक्षण ह्याला आहेत का, मग ह्याला पण टायफॉईड आहे का, बघत राहायचं. दोनदा खात्री करून घ्यायची आपल्या मनाची, म्हणजे डाऊटच नसू नये कोणता. मग डाऊट नसला ना मग आपण बिनधास्तपणे सांगू शकतो हीच म्हणून, ऑप्शन सीच आहे म्हणून सांगायचं, बिनधास्तपणे लिहायचं आपण, म्हणजे कसं चुकणार नाही आपलं. आता कसं करू शकतं, गडबड करतो आपण, चुकून जातं, जातात मार्क. तसं व्हायला नाही पाहिजे. खात्रीपूर्वक काय म्हणलं निश्चित करून घ्या म्हणले त्यांनी. उदाहरणार्थ बघा आता एखाद्या व्यक्तीला ज्वर म्हणजे काय ताप आले, व्याधी झालेली आहे असे म्हटल्यावर अंग गरम होणे हे लक्षण व्यापक आहे. काय सिद्ध करायचे, ताप झालेली आहे, लक्षण काय आहे, अंग गरम झाले, म्हणजे हेतू काय, अंग गरम झाले. आणि व्याधी लक्षण काय, साध्य काय, तर ज्वर व्याधी म्हणजे ताप आला हे साध्य आहे, हे सिद्ध करायचे. पक्ष काय, तो व्यक्ती जो रोगी आहे. ओके, पण कसं आहे, तुम्ही बोंबलत हिंडायला उन्हामध्ये दुपारच्या 12-3 वाजता पार मार्च एप्रिलच्या महिन्यामध्ये, मेमध्ये उन्हात फिरून आला 12 ते 3मध्येही आला मस्त सगळं अंग गरम लागायले, म्हणजे तुम्हाला काय ताप आला आहे का? नाही ना, तुम्ही मग फिरत बसला मग आपलं उन्हाच्या कारामध्ये, त्याच्यामुळे तुमचं अंग गरम वाढले. म्हणजे अंग गरम लागते, काय म्हणजे अंग गरम लागतं म्हणजे शरीर गरम लागते म्हणजे ताप असेलच असं आहे का? नाही. असा भास होऊ शकतो आपल्याला, असा आभा आपल्या डोक्यामध्ये होऊ शकतो ना, आभास निर्माण होऊ शकतो. म्हणून त्यांनी म्हणले वारंवार खात्री करून घ्या म्हणले, एकदा दोनदा तीनदा चारदा बघायचं. पेपरमध्ये सुद्धा समोरचा बघताना त्याला चारदा विचारायचं बरोबर आहे का म्हणून, बरोबर असलं तरच लिहायचं, नाही तर लिहायचं नाही. उगाच मार्क लिहिण्यात उगा हात कशाला दुखून घ्यायचा लिहून. चालते. आता उद्या आपण काय करू, लिंग परामर्श बघू आणि त्याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण अनुमानाचे प्रकार आणि त्याची निरुक्ती स्वरूप वगैरे हे सगळे बघू. Thank you.